कर्मचाऱ्यांसाठी येणार लवकरच खुशखबर, D A ने मोडला अठ्ठ्याहत्तर महिन्यांचा रेकॉर्ड. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट. सरकार दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्ता आणि महागाई सवलत यामध्ये वाढ करत असते. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या महागाई भत्त्यातील वाढीबद्दल नवीन माहिती समोर येत आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना थोडा धक्का बसू शकतो. सध्याची स्थिती त्रेपन्न टक्के महागाई भत्ता. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळत आहे. ही टक्केवारी गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात केंद्र सरकारने जाहीर केली होती. त्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळत होता. म्हणजेच गेल्यावेळी सरकारने डी एमध्ये तीन टक्क्यांनी वाढ केली होती. होळीनंतर होणार घोषणा. केंद्र सरकारने होळीच्या सणासाठी बारा मार्च रोजी मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु काही कारणामुळे ती बैठक होऊ शकली नाही. आता अशी शक्यता वर्तवली जात आहे की होळीनंतर पंधरा मार्च रोजी होणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाऊ शकतो. तज्ज्ञांचा अंदाज केवळ दोन टक्के वाढ होण्याची शक्यता. आर्थिक तज्ज्ञांच्या मते यावेळेस केंद्र सरकार महागाई भत्त्यात केवळ दोन टक्क्यांपर्यंतच वाढ करू शकते. हे जर खरं ठरलं तर सुमारे अठ्ठ्याहत्तर महिन्यातील ही सर्वात कमी दरवाढ ठरेल. यापूर्वी जुलै डिसेंबर दोन हजार अठरामध्ये सुद्धा केवळ दोन टक्के वाढ झाली होती. सामान्यपणे सरकार दरवेळी डी एमध्ये तीन ते चार टक्के वाढ करत असते. कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया. कर्मचारी संघटनांनी अपेक्षा व्यक्त केली होती की यावेळी सरकार किमान तीन टक्के डी ए वाढ करेल, परंतु केवळ दोन टक्के वाढीच्या शक्यतेमुळे कर्मचारी वर्गात थोडीशी निराशा दिसून येत आहे. तरीही काही कर्मचारी संघटनांनी सांगितले आहे की महागाईचा दर कमी होत असल्याने डी ए वाढही कमी होणे अपेक्षित आहे.